वन विभागाच्या गलथान कारभारामुळे कार्यालयातच आत्महत्या करण्याचा समाजवादी पक्षाचे उपाध्यक्ष वर्षा गिरधर तातरकर यांचा लेखी निवेदन सादर. समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्षा सौ वर्षा गिरीधर तातरकर यांनी आपल्या लेखी निवेदनाद्वारे म्हटलंय की मागील कित्येक वर्षापासून वन विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर जनतेसमोर आणण्याचं काम मी निर्भयपणे करत आहे. तसेच शेख सईद शेख कदी राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि सय्यद युसुफ सय्यद मुसा समाजवादी पार्टी मोताळा तालुका अध्यक्ष यांच्या वारंवार उपवन संरक्षक कार्यालय बुलढाणा मध्ये आमच्या कित्येक तक्रारी वर्षानुवर्षापासून प्रलंबित आहेत, पण त्याकडे वन विभागानं हेतुपुरस्सररित्या दुर्लक्ष केलंय. त्या अनुषंगाने कित्येक आंदोलन उपोषण आम्ही आपल्या कार्यालयासमोर केलेली आहेत. काही तक्रारींवर चौकशी अधिकाऱ्यांनी तक्रारीतील दोषी अधिकाऱ्यांसोबत आर्थिक देवाणघेवाण व संगनमत करून खोटे चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर केले. आमच्या तक्रारींवर चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी करतेवेळी तक्रारकर्त्याच्या तक्रारी सत्य असताना तक्रारकर्ते व वरिष्ठ अधिकाऱ्यांची व शासनाची दिशाभूल करून चौकशी अधिकाऱ्यांनी जाणून बुजून दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्याकरता चुकीचा अहवाल वरिष्ठांना सादर केलेले आहे. आपण आमच्या सर्व तक्रारींकरता एक स्वतंत्र चौकशी समिती गठीत कराल व त्या समितीचे अध्यक्ष सहाय्यक वन संरक्षक अधिकारी बुलढाणा यांना कराल. त्याकरता आज आम्ही सर्वांच्या वतीनं शेवटची संधी आपणास देत आहोत. आपल्यासमोर वारंवार पुराव्यानिशी तक्रारी करून सुद्धा आपण या प्रकरणाकडे लक्ष दिलेलं नाही. त्याकरता लवकरात लवकर आपल्या स्तरातून स्वतंत्र चौकशी समिती गठीत करून चौकशी अंती दोषी अधिकारीवर निलंबनात्मक कारवाई करण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना पाठवला अशी विनंती करते व त्या अभावी सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. वारंवार मी सर्व पुराव्यानिशी तक्रारी आणि स्मरणपत्र उपवन संरक्षक कार्यालय बुलढाणा व उपवन संरक्षक कार्यालय अमरावती इथे दिलेलं आहे. आपल्या स्तरावरून येत्या 7 दिवसाच्या आत सदर आमच्या तक्रारींवर चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांचा निलंबन अहवालाचा प्रस्ताव वरिष्ठांना पाठवाल, अन्यथा येत्या 7 दिवसानंतर उपवन संरक्षक कार्यालय बुलढाणामध्ये आम्ही एकत्रितरित्या फाशी घेणे हाच एकमात्र पर्याय समजून आम्ही सामूहिकरित्या आपल्या कार्यालयामध्ये स्वतःचा जीव संपवण्याकरता फाशी घेणार आहोत याची नोंद घ्यावी. त्या काळात आमच्या जीविताला काही बरे वाईट झाल्यास त्याला आपले प्रशासन जबाबदार असाल याची नोंद घ्यावी असं लेखी निवेदनाद्वारे कळवलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख तसंच अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. माझ्यासोबत याकूब पठाण घाटावर जिल्हा अध्यक्ष समाजवादी आणि महिला जिल्हा उपाध्यक्ष सुनीता जाधव व तसेच वर्षा तातरकर महाराष्ट्र प्रदेश महिला सभा अध्यक्ष आणि युसुफ भाऊ एक आमचे मोताळा जिल्हा मोताळा तालुका अध्यक्ष, तसेच आमचे अनिलभाई आणि सर्व कार्यकर्ता आणि आम्ही गवई साहेब, आम्ही ना आज DFO madam यायला निवेदन दिली आणि त्याच्यासोबत जे चर्चा केला ते चर्चामध्ये आम्ही त्याला बोललो की तुमचे जे वनपाल, वनरक्षक व RFO हे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे आमचा बुलढाणा जंगल पुरा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही जे आम्हाला पत्रव्यवहार केलेले आहे मागील 2020 पासून आजपर्यंत, परंतु आमच्या तक्रारावर कोणती दखल घेतली गेली नाही. तुम्ही तत्काल दखल घ्या. मॅडमनं आम्हाला एका महिन्याची मोहलत दिली आणि विनंती केला की बाबा आम्ही लवकरात लवकर तुमच्या तक्राराची दखल घेऊन निकाली लावू, परंतु जर हे एका महिन्यामध्ये आमच्या सर्व तक्राराचा निकाली लागले नाही तर आम्ही हे जे बुलढाणा DFO कार्यालयाच्या आत कोणत्याही झाडाले आम्ही फाशी घेणार आहे अशी आम्ही निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.